शहादा शहरातील तालुका क्रीडा संकुलाची दुरावस्था. राष्ट्रीय क्रीडा दिवसाच्या दिनी क्रीडाप्रेमींचे धरणे आंदोलन. कोट्यावधी रुपये खर्च करून शहादा येथे तालुका क्रीडा संकुलाची उभारणी करण्यात आली होती. मोठ्या दिमाखात दहा वर्षांपूर्वी या क्रीडा संकुलाचे लोकार्पणही करण्यात आले होते. मात्र प्रशासनाच्या दुरावस्थेमुळे आणि रिक्त असलेल्या तालुका क्रीडा अधिकारी अधिकाऱ्यांच्या पदामुळे या क्रीडा संकुलाची दुरावस्था झाली असून क्रीडा संकुल बेवारस स्थितीत आहे. एकीकडे आपण राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करत असताना दुसरीकडे क्रीडा प्रकारांच्या विषयी राज्य सरकारची अनास्था दिसून येते. या क्रीडा संकुलाची झालेली दुरावस्था तसेच क्रीडा संकुल वापरात नसल्याने शासनाचे कोट्यावधी रुपये पाण्यात जात असल्याने नागरी हित संघर्ष समिती यांच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
मी अशी मागणी करतो की शासनाने या जिल्हा कार्यालयातनं तो अधिकार काढून शहादा शहरातल्या एक समाजाभिमुख काम करणाऱ्या समितीला वर्ग करावे, जेणेकरून त्या क्रीडा भवनाची देखरेख आणि देखभाल सुव्यवस्थित राहील. आजपर्यंत वीस वर्षात कुठल्याही खेळाडूला हे क्रीडा भवनाचा किंवा मैदानाचा उपयोग झालेला नाही. याबाबत महाशय आमदार, महाशय पालकमंत्री, जिल्हाधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी, महाशय अधिकारी यांनी त्वरित लक्ष घालून जिल्हा कार्यालयाने याकडे पूर्णपणे पाठ फिरवलेली आहे, त्याकडे त्यांनी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर हे शहादा शहरातलं क्रीडा का भवन कार्यान्वित व्हावे ही आमची अपेक्षा आहे आणि ही मागणी आहे मागणी आहे.
आज मेजर ध्यानचंद हॉकीचे खेळाडू यांच्या जन्मोत्सवामध्ये आज पूर्ण देशात राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने आम्ही गेल्या आठवड्यापूर्वी शहादा शहरातील जाहीर क्रीडांगणाची तालुका क्रीडा संघ झालेल्या दुरवस्थाबद्दल आम्ही तहसीलदार सो पोलीस निरीक्षक सो यांना लाक्षणिक उपोषणाबाबत सूचित केले होते. आजच्या दिनी आम्ही शहरातील सर्व ज्येष्ठ खेळाडूंच्या उपस्थितीत आजच्या लाक्षणिक उपोषणाचा आम्ही शुभारंभ केला आहे. त्यात आपले सर्वांचे आदरणीय हैदर काका नुरानी, जुन्या काळातील गुरु राजपाल लोटनभाऊ धोबी, राजूभाऊ गायकवाड, सुपडू सुपडू अण्णा सुपडू खेडकर यासह सर्व नवीन होतकरू खेळाडू आज उपस्थित होते. शासनाने कोट्यावधी रुपये खर्चून सुद्धा शहादा शहरासाठी निर्माण केलेले क्रीडा संकुलाच्या काही मात्र उपयोग येथील खेळाडूंनी क्रीडाप्रेमींना झालेला नसून त्याची दुरवस्था आज भयंकर दुरावस्था झालेली आहे. आज तिथं त्या वास्तूला नाव सुद्धा नाही आहे. जिल्हा हे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचे अपयश आहे. तिथं साधा वॉचमन सुद्धा नाही. तालुका क्रीडा अधिकारी तर जाऊ जा, साधा वॉचमन सुद्धा नाही आज पाहतो. कुठली स्पर्धा, कुठलेच खेळ आजपर्यंत तिथे घेतले गेलेले नाही आहेत. म्हणून याविषयी नगरपालिका मुख्याधिकारी आम्ही यांना रद्द केलेला नाममात्र तीस वर्ष ठराव रद्द करण्यासाठी आजचे लाक्षणिक उपोषण आयोजित केलं आहे. त्याला सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा आम्हाला लाभत आहे. सर्व समाज अध्यक्षांचे, सर्व संस्थांचे, सामाजिक संस्थांचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे, क्रीडा क्रीडाप्रेमीचे आम्हाला आज उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळाला आहे. त्यांनी लेखी स्वरूपात सुद्धा आमच्याकडे पत्रकं दिली आहेत. हा लढा थेटपर्यंत जाणार आणि आपली वास्तू शहरवासियांना नगरपालिकेच्या ताब्यात मिळण्यासाठी हा शेवटपर्यंत चालणार आहे.